वैभववाडी शहरात एका घराच्या पडवीत सकाळी झाडलोट करताना तब्बल 7 फुटांचा अजगर आढळून आला. सांगुळवाडी रोड नजीक साळवी यांच्या घराच्या पडवीमध्ये सकाळी नेहमीप्रमाणे झाडलोट करत असताना त्यांना हा साधारण 7 फुटांचा अजगर वेटोळे घातलेला पडवीच्या कोपऱ्यात आढळला आणि एकच खळबळ उडाली. अजगराला पाहण्यासाठी शहरातही एकच झुंबड उडाली होती. सदर बाब वन विभागाच्या निदर्शनास आणून दिली. तातडीने सर्पमित्र कांता मेस्त्री घटनास्थळी दाखल झाले आणि अत्यंत धाडसीपणे त्यांनी अजगराला सुरक्षित पकडलं. यावेळी वनरक्षक वैशाली कांबळे, दीपाली पाटील उपस्थित होत्या. त्यांच्या उपस्थितीत अजगराला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. मात्र या 7 फुटी अजगराने शहरात एकच खळबळ उडवली होती.
उठा उठा उठा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.